Audio Jungle.
Vada pav
Shri Mayur Deore आणि हे माझं नवीन ओपन झालेलं सलून आहे. माझ्या सलूनचं नाव आहे Trisha's makeover salon and academy. Trisha हे माझ्या मुलीचं नाव आहे, त्यामुळे तिच्या नावाने मी माझ्या सलूनचं नाव ठेवलेलं आहे. आणि आज 1 जून या दिवशी त्या सलूनची ओपनिंग केलेली आहे आणि यामध्ये पूर्ण ॲडव्हान्स सर्व्हिस होतात. अकॅडमीसुद्धा आहे. स्टुडंटला ॲडव्हान्स टेक्निकचे facial, hair chemical, hair cuts हे सगळे शिकवल्या जातील आणि शिकलेला पूर्ण स्टाफ आम्ही ठेवलेला आहे. यामध्ये त्यांना पूर्ण वेगवेगळ्या टेक्निक्स आणि एक 8 ते 9 महिन्याचा क्लास असतो, त्यामध्ये आम्ही त्यांना पूर्ण ट्रेन करून नंतर सर्टिफिकेट देतो.
हा भरपूर अकॅडमी आहे शहरामध्ये. आपल्या याचं वेगळं वैशिष्ट्य काय आहे?
हो, भरपूर अकॅडमी तर आहे. आमच्या याचं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही जोपर्यंत त्या मुलीला परफेक्ट, तिला असं वाटत नाही की आपण परफेक्ट झालोय आणि तिला ती पूर्ण गोष्ट येत नाही, तोपर्यंत आम्ही तिला सर्टिफिकेट देत नाही.
याच्यामध्ये कोणते कोणते सर्वे दिले जाणार आहे याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स हा क्लास असतो. यामध्ये पूर्ण बेसिक गोष्टीपासून म्हणजेच वॅक्सिंग, थ्रेडिंग वगैरे ह्यापासून तर advance chemical treatment, hair cuts, hairstyle, यामध्ये पूर्ण जे ॲडव्हान्स ब्रायडल मेकअप असतात ते पूर्ण आम्ही ह्या सर्व्हिस यामध्ये शिकवल्या जातात.
हे Trisha salon and makeup academy ही केव्हा सुरू केली आणि आतापर्यंत किती मुलींना तुम्ही प्रशिक्षण दिले?
नाही, ह्या आत्ता माझा एक 2 वर्षापूर्वी क्लास झाला आहे. याआधी माझं घरामध्ये म्हणजे छोटंसं सलून होतं, तिथे मी सर्व्हिसेस दिले आहे आणि आता हे नवीन मोठा सेटअप स्टार्ट केला आहे बाहेर. आता यानंतर जे पहिली बॅच चालू होईल त्यानंतर आम्ही पूर्ण पुढे चालू करू सर्व्हिस.
याचे शुल्क कसे असणार?
ह्यामध्ये फीस तर आम्ही पूर्ण असं सांगू नाही शकत, त्यानुसार बॅचेसनुसार आणि कोर्सेसनुसार फीस आम्ही ठरवतो.
बॅचेस कधीपासून चालू होणार आहे?
बॅचेस तर आता उद्यापासून आम्ही ऑफर ठेवलेले आहे आणि ते स्टार्ट झाले की जसे ॲडमिशन येतील पूर्ण त्या ऑफरच्या कालावधीमध्ये त्यांना आम्ही ॲडमिशन देऊ.
काय ऑफर आहे सध्या?
ऑफर अशी आहे की जी आम्ही फीस बेसिक टू ॲडव्हान्स जर क्लास लावला त्यामध्ये आम्ही जी फीस ठेवलेली आहे त्यावरती आम्ही 2 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत 15% सूट देणार आहोत. त्यामध्ये जे विद्यार्थी ॲडमिशन घेतील त्यांना आणि त्यानंतर जी दुसरी सर्व्हिसमध्ये ऑफर अशी आहे की या 2 ते 20 या कालावधीमध्ये ज्या 2000पर्यंतच्या सर्व्हिस होतील कुठल्याही क्लायंटच्या, तर त्यांना आम्ही एक हेअर स्पा, कुठल्याही लेंथच्या केसांवरती तो हेअर स्पा आम्ही त्यांना फ्री देणार आहोत.
अच्छा, या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही?
एक आव्हान असंच राहील की बाबा आम्ही एक या ठिकाणी नवीन सेटअप टाकलेला आहे, तर तुम्ही सगळे येऊन यामध्ये आमचा एक ट्रायल घ्या की बाबा सर्व्हिस कशी देतात, स्टाफ कसा आहे किंवा यांचं बिहेवियर कसं आहे. तुम्ही येऊन नक्की ट्राय करा आणि आम्ही नक्कीच प्रयत्न करू की तुम्हाला चांगली सर्व्हिस देण्याचा आणि आमचं बिहेवियर तुमच्यासोबत एक क्लायंट आणि एक सर्व्हिस देणार आम्ही. असं नाही ठेवणार की बाबा क्लायंट ही आपण गरज नाही, असं नाही. मी सुद्धा आणि माझा स्टाफसुद्धा त्यांच्याशी व्यवस्थितच बोलणार आणि व्यवस्थितच त्यांच्याशी वागणार.
अकॅडमीचा पत्ता वगैरे आणि ॲडमिशन घ्यायचं तर कोणाला संपर्क साधा, त्याचा मोबाईल नंबर?
अकॅडमीचा पत्ता Kasliwal corner, behind Synergy hospital, Kamgar Chowk. आणि जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर माझा बोर्डवरती नंबर दिलेला आहे आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझं नाव जयश्री मयूर देवरे.
ओके, धन्यवाद.
मी भाग्यश्री, ही माझी मोठी बहीण आहे आणि मला एवढं प्राऊड फील होत आहे ना की तिने हे करून दाखवलं आहे. म्हणजे माझं पण कोर्स झालेला, पण मी खूप टाइमपास केला त्याच्यामध्ये आणि तिने केलं. परत सलून पण ओपन केलं, खूप छान वाटतंय मला पण, म्हणजे भारी. तुला कॉंग्रॅच्युलेशन.
नाही करून दाखवलं, पण मी करून दाखवलं, पण ह्याच्या मागे माझ्या घरच्यांचा खूप सपोर्ट होता. जसे की माझे मिस्टर, माझे सासरे आणि माझ्या सासूबाई यांनी सपोर्ट केला नसता तर मी इथपर्यंत आले नसते. आज हे माझ्यासाठी खूप प्राऊड मुमेंट.